नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मोदींचा खूप मोठा दौरा झाला. ब्रिक्स ह्या परिषदेच्या निमित्ताने ते ज्या ज्या देशांमध्ये फिरले, मूळ परिषदेमध्ये गेलेले होते आणि त्या देशाने त्यांच्या सन्मानार्थ एक रात्रीची मेजवानी सुद्धा ठेवलेली होती. यानंतर आसपासच्या दक्षिण अमेरिकेमधल्या अनेक देशांना त्यांनी भेट दिली, ते त्यांचे मान सन्मान झाले. आणि या सगळ्याच्या सगळ्याला संदर्भ जो अनेक लोकांनी तुम्हाला जोडून दाखवला असेल तो दुर्मिळ खनिजांचा. अर्थात ती बाब जी आहे त्याच्याकडे मी डोळे झाकत नाही, कारण दुर्मिळ खनिजांच्या शोधामध्ये मोदी गेलेले नव्हते असं म्हणणं बरोबर होणार नाही. ती कथा ही खरी आहे, पण मूळ कथा जी आहे ती त्याच्या पलीकडची आहे. आणि म्हणून केवळ खनिज, ती दुर्मिळ खनिज आणि मग त्यांचं महत्व काय, त्यांची आवश्यकता काय, ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या दौऱ्याकडे आपण बघायला पाहिजे, असा माझा स्वतःचा समज आहे आणि म्हणून तो तुमच्या बरोबर मी आज शेअर करते आहे. तुम्हालाही पटेल अशी आशा करते. मोदी ज्या वेळेला मी त्याचा शीर्षकामध्येच दिलेला आहे की दुर्मिळ खनिजांची कथा ऐकून कंटाळला असाल तर मग हे निवेदन ऐका. आणि दुसरं म्हणजे अश्वमेध दोन हजार चोवीस मोदींचा कुठे कुठे पोचलेला आहे, तेव्हा अश्वमेध दोन हजार चोवीस हा जो रेफरन्स आहे तो महत्वाचा कशासाठी आहे बघा तुम्ही. म्हणजे भाऊंनी जे पुस्तक लिहिलं त्याचं नावच त्यांनी अश्वमेध दोन हजार चोवीस लिहिलेलं होतं. आणि अश्वमेधाचा जो घोडा असतो तो घोडा आसपासच्या सर्व राज्यांमधून फिरवला जातो. जिथे त्याला विरोध होत नाही तो राजा शरण आला आहे असं समजलं जातं. जिथे विरोध होतो तिथे लढाई होत असते. तेव्हा मोदी आज जर का दक्षिण अमेरिकेमधल्या अनेक देशांना जर का भेट देत असतील तर तो अश्वमेध दोन हजार चोवीस आहे ह्याची जाणीव करून देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ खरं म्हणजे केलेला आहे. आणि अर्थातच त्याचा जो संदर्भ आहे तो केवळ दुर्मिळ खनिजांशी नाही हे तुमच्या त्याच्यानंतर लक्षात येईल. आणि त्याला जे वेगवेगळे पदर आहेत त्यातला एक पदर जो आहे तो ब्रिक्सच्या परिषदेचा जसा आहे तसाच दुसरा पदर जो आहे तो भारताने अतिशय गांभीर्याने घेतलेला विषय म्हणजे ग्लोबल साऊथ. जागतिक दृष्ट्या तुम्ही बघाल तर दक्षिणेकडे असलेले जे देश आहेत ते एक प्रकारे गरीब राहिलेले आहेत. खरं म्हणायचं झालं तर रिसोर्सेस किंवा विपुल साधन संपत्ती जिची मोजदाद करता येणार नाही, गणती नाही, आणि त्याची खरी किंमत जी आहे ती किंमत अब्जावधी डॉलर्समध्ये जरी असली तरी देखील ह्या देशांना मात्र त्याचा लाभ मिळत नाहीये, कारण तो लाभ सगळा वरची श्रीमंत पाश्चात्य राष्ट्र लुटून नेतात.
हा अनुभव आहे आणि हा अनुभव मनाशी ठेवूनच मोदींनी एक प्रकारे या ग्लोबल साऊथ मध्ये भारताचं पदार्पण असायला पाहिजे असा निर्णय घेऊन त्याच्यासाठी विशेष प्रयत्न केलेले आपण बघितलेले आहेत. हा जो खास दौरा जो झाला त्याला हे दोन पदर महत्वाचे आहेत असं मी म्हटलं, कारण हा लुटीचा जो प्रकार आहे तो पुन्हा एकदा विपुल साधन संपत्ती या सगळ्या देशांकडे असलेली दुर्मिळ खनिज आहेत आणि ही दुर्मिळ खनिज जी आहेत ती वेगवेगळ्या प्रकार, म्हणजे ती खनिज जी आहेत ती काही केवळ अशी दुर्मिळ नाहीत की जी फक्त सेमी कंडक्टर मध्ये वापरायचे आहेत किंवा त्याच्या लिथियमच्या बॅटऱ्या बनवायच्या आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे ज्यांना आपण इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री मधल्या आज जे कंपोनंट बनवले जातात त्याच्यासाठी ती आवश्यक जरूर आहेत, पण तिथेच हे संपत नाही, कारण त्याच्या पुढे जाऊन सोनं आहे, कॉपर आहे, हिरे आहेत, ह्या हे सगळ्याच्या सुद्धा खाणीच्या खाणी या सगळ्या प्रदेशामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि मग जर जेव्हा आपण त्याचा विचार करतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की ह्या सगळ्यांची एक संघटना असावी असा काही विचार चालू आहे का, आणि संघटना समजा नसेल तरी देखील एकमेकांशी सहकार्य काही करता येईल का या सगळ्याच्या बाबतीत, या बाबतीमध्ये मोदी अतिशय जागरूक असलेले आपल्याला दिसून येतील. अ, दुर्मिळ खनिजांचा परत एकदा उल्लेख अशासाठी केला की ही सगळी जी हे खाणकामाचं जे काम, जे सगळं टेक्नॉलॉजी रिलेटेड गोष्टी होत्या त्या पाश्चात्यांकडे होत्या. त्यांनी खूप दीर्घ मुदतीचे करार करून घेतलेले आहेत या लोकांशी आणि मग त्यांच्या पदरामध्ये जे काय पडत असेल तर ते स्थानिक मजूर वापरायचे, खाणकामाचा त्यांना जो काही मोबदला मिळतो तो. सरकारमध्ये असलेली जी मंडळी आहेत ती भ्रष्ट असतात, त्यांच्या तोंडावरती पैसे फेकले की ही अपार साधन संपत्ती आपल्या देशात न्यायची आणि त्याच्यावर बक्कळ पैसा कमवायचा, असे हे गब्बर झालेले आहेत. आज ज्या वेळेला आपल्यापैकी अनेक लोक आपण पाश्चात्य देशांमध्ये अ मुलं उपजीविकेसाठी जाताना दिसतात, शिक्षणासाठी जाताना दिसतात, तिथे जी विपुल अशी साधन संपत्ती आहे ती अशी लुटून तिथपर्यंत नेलेली आहे. ठीक आहे, तुमच्याकडे तंत्रज्ञान होतं, तुम्ही करायचा प्रयत्न केला, पण किमान तर तुम्ही एवढं बघायला पाहिजे होतं की हे सगळे जे देश आहेत ते कमालीच्या दारिद्र्यात राहणार नाहीत, तिथली जनता जी आहे तिचं जीवन किमान सुसह्य होईल इतका तरी मोबदला त्या जनतेपर्यंत पोहोचतो का नाही ह्याची तर काळजी, त्याची व्यवस्था तर या लोकांना करता आली असती, परंतु यामधलं काहीच झालेलं आपल्याला दिसत नाही आणि म्हणून तिथे मोदींना पदार्पण करावं लागलं. आणि हा पहिलाच प्रयत्न आहे असं मी म्हणत नाही. जी ट्वेंटीची जी बैठक आपल्याकडे झाली भारतामध्ये त्यावेळेला सुद्धा मोदींनी एकविसावा प्रतिनिधी म्हणून संपूर्ण आफ्रिकेकडून एक प्रतिनिधी स्वीकारलेला होता आणि त्याला कायम आपण निमंत्रित म्हणून बोलवलं जा, म्हणजे खरा जी ट्वेंटी आज जी ट्वेंटी वन झालाय असं म्हणू शकतो. संपूर्ण आफ्रिका मिळून एक मनुष्य कोणीतरी रिप्रेझेंट करेल अशा पद्धती ते ही हा त्यांचा विचार जो आहे तो खूप आधीचा. आणि ही जी बैठक मला माहितीये ती निवडणुकीच्या आधी झालेली होती, तेव्हापासून हे विचार सगळे मोदींच्या मनात होते, ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे. ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये जितका दोष आपण पाश्चात्यांना देतो तितकाच दोष चीनला सुद्धा द्यावासा द्यावा लागतो. आणि त्याचं कारण काय लक्षात घ्या. गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे जेव्हा शी जिनपिंग सत्तेवर आले त्यानंतर चीननी जी एक मोठी आणि महत्वाकांक्षी योजना हाती घेतली होती, बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह, त्याच्यामधून चीनमध्ये जो काही माल बनवला जातो त्यांच्या कारखान्यामधून तो वेगवेगळ्या देशांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक वाहतूक व्यवस्था निर्माण करण्याचं हा प्रोजेक्ट होता. आणि त्याच्यामध्ये मग जसे जमिनीवरचे मार्ग होते तसेच रेल्वे मार्ग सुद्धा आपण कन्स्ट्रक्ट करू आणि पार चीन पासून युरोप पर्यंत या सप्लाय लाईन्स आपल्याला उभ्या करता येतील असं चीनचं एक स्वप्न होतं. अर्थात हे स्वप्न तर चांगलं होतं, आपण म्हणू शकतो की आपला माल जो आहे तो नीटपणे या देशांपर्यंत पोहोचवणं किंवा त्यांच्याकडे जो तयार असेल तो जो माल चीनला हवा आहे कच्चा माल म्हणून असेल त्याची वाहतूक करणं ही एक चांगली गोष्ट आहे. पण ते करत असताना चीननी जो काही व्यवहार केला तो व्यवहार मात्र या देशांना पसंत पडला नाही. हे आज आता एक सामायिक ऑब्झर्वेशन आहे असं आपल्याला दिसतं. आणि त्याच्यामध्ये चीननी त्यांच्या त्यांना कर्जाच्या सापळ्यामध्ये कसं ढकललं ह्याची उदाहरणं दिली जातात. म्हणजे जर का अशा प्रकारे वाहतूक व्यवस्था करायची असेल तर ती अशी केली पाहिजे की ज्याच्यावरती रिटर्न्स मिळतील. म्हणजे तुम्ही जर का शंभर कोटी रुपये खर्च करणार असाल तर तो पैसा कुठेतरी वसूल सुद्धा करता आला पाहिजे. आणि तो जर का वसूलच होणार नसेल तर मग ह्या सगळ्या डेव्हलपमेंटचा बोजा जो त्या देशावरती टाकला गेलाय त्याचा परतावा ते देणार कुठून? आणि हा कॉमन अनुभव जसा पाकिस्तानला आज येतोय, श्रीलंकेला येतोय, बांगलादेशला येतोय, तोच अनुभव आफ्रिकेमधल्या लोकांनी घेतला, तोच अनुभव दक्षिण अमेरिकेतल्या लोकांनी घेतला. चीननी एकदा प्रोजेक्ट्स मिळवली की मग त्याच्यामध्ये एकूण एक नोकरांची संख्या ही चीनमधून तिथे न्यायची, त्यांचा पैसा जरूर होता, पण सगळी माल सुद्धा आहे तो सुद्धा चिनी, म्हणजे कुठल्याही प्रकारे स्थानिक माल वापरायचा नाही आणि मग त्याची भरमसाठ किंमत ही या यजमान देशाकडून वसूल करायची. या सगळ्या तंत्रामधून भरडून निघालेल्या देशांनी गेल्या तीन चार वर्षामध्ये चीनची अनेक कॉन्ट्रॅक्ट रद्द केलेली तुम्हाला दिसतील. केन्या असेल किंवा इतर देश जे आहेत आफ्रिकेमधले सुद्धा, कोणी रेल्वेची कॉन्ट्रॅक्ट रद्द केली आहेत, कोणी विमानतळ बांधण्याची रद्द केली आहेत, कोणी रस्त्यांची रद्द केली आहेत. ही सगळी जी अवस्था चीनला बघायला मिळालेली आहे त्याचं कारण त्यांची महत्वाकांक्षा जी होती ती अशी वाहतूक व्यवस्था निर्माण करण्याऐवजी आपल्यासाठी सार्वभौमत्व असलेले तळ निर्माण करण्याकडे होती. म्हणजेच ह्या सगळ्या साधन संपत्तीचा वापर कधी ना कधी लष्करी कामासाठी करायचा हे मनात योजून आखली गेलेली ही योजना असल्यामुळेच ती पूर्णपणे फसल्याचं आपल्याला दिसतं. तेव्हा ते म्हणतात ना की हात भाजून निघालेले आहेत देशांचे, आणि मग त्यांना आज भारत का मोठा वाटतो? कारण भारत चीन सारखा वागत नाही. अगदी थोडक्यातला भाग म्हणायचा म्हणजे काय, तर त्या देशाला त्यांच्या देशामध्ये काय बनवून पाहिजे हे भारत विचारतो. म्हणजे तुम्ही थोपवलेलं नाहीये. चीन मधला माल केन्यापर्यंत न्यायचा किंवा तिथे काय करायचं हे चीन ठरवतो. भारत तसं करत नाही. भारत केन्याला विचारतो तुम्हाला काय करून पाहिजे आणि मग तुम्हाला आमची मदत काय पाहिजे त्याच्यामध्ये. समजा तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळालं तर भारत त्यांना पिरगळत बसत नाही. स्थानिकरित्या काय मटेरियल अवेलेबल आहे जे वापरता येईल प्रोजेक्टमध्ये त्याचा विचार होतो. आपले जे तंत्रज्ञ जातात ते अतिशय थोड्या प्रमाणात जातात जे मार्गदर्शन करू शकतील, अन्यथा स्थानिक लोकांना रोजगार मिळेल ह्याच्याकडे भारत लक्ष देतो. अशा प्रकारे त्यांची इन्व्हॉल्वमेंट करून घेणं आणि त्यांच्या प्रगतीसाठी काहीतरी भारत करताना झटतोय हे चित्र जे आहे ते अतिशय आशादायक चित्र या देशांना आहे. आपण म्हणतो तसा अश्वमेध चोवीस मी जे म्हटलं ते हा जो घोडा तिथपर्यंत गेलेला आहे त्याला विरोध का होत नाहीये? हे लोक काही भारताचे मांडलिक होत नाहीयेत, ते शरण आलेले आहेत अशातला भाग नाहीये. पण त्यांना एक गोष्ट कळते की भारत इथे आपल्याला लुटण्यासाठी आलेला आहे. त्यांना सगळ्यांनी लुटलं, त्यांना पाश्चात्यांनी लुटलं, त्यांना अमेरिकेनी लुटलं, त्यांना चीननी लुटलं. भारत त्यासाठी आलेला नाहीये. किंबहुना ज्या खडतर मार्गाने भारत स्वतः उन्नती करून घेतोय त्या मार्गाची गुरुकिल्ली काय, ते यशाचं रहस्य काय, हे रहस्य त्या देशांना भारताकडून शिकण्यामध्ये रस आहे आणि म्हणून ते लोक तुमच्याकडे आशेने बघतायत.
भारताच्या खिशामध्ये चार पैसे नाही आहेत की जे उचलून ते त्या देशांना देऊ शकतील. पण या सगळ्या अंधारामधून आपल्याला उजेडाकडे जायचं असेल, तमसोमा ज्योतिर्गमय, त्याच्यासाठी हात धरून आपल्याला कोणीतरी तिथपर्यंत नेणारा मार्गदर्शक हवाय आणि तो भारत बनू शकतो. ही ती अंधुक आशा आहे. आणि ही आशा जी आहे ती पल्लवित मोदींच्या परराष्ट्र धोरणामुळे झालेली आहे. कोविड काळामध्ये आपण जे करून दाखवलं, वेगवेगळ्या देशांमध्ये जेव्हा नैसर्गिक संकट येतात तेव्हा भारत धावून जातो ते दाखवलं. कुठल्या एखाद्या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जेव्हा युद्ध पेटतं तेव्हा तिथे अडकलेले जे निष्पाप नागरिक आहेत वेगवेगळ्या देशांचे, त्यांची सुटका करण्याचं काम असो किंवा अगदी तुमच्या चाचेगिरी जी चालते आणि विविध प्रकारे जहाजांवरती हल्ले होतात त्याच्यापासून त्या लोकांना वाचवण्याचं काम सुद्धा भारतीय नेव्ही करते. हे सगळं चित्र जे आहे हे महत्वाचं आहे. नेतृत्व असंच येत नाही. आपण म्हणतो ना की respect cannot be demanded, it needs to be commanded. तुम्हाला कोणी तुमचा आदर करावा म्हणून तुम्ही हुकूम नाही देऊ शकत, आज्ञा नाही देऊ शकत, पण तुमच्या वागण्यामधून लोकांना तुमच्याबद्दल आदर तुम्ही निर्माण करू शकता. तो आदर आज मोदींनी त्यांच्या परराष्ट्र धोरणामधून निर्माण केलेला आहे. आणि म्हणून हे सगळे देश महत्वाचे का आहेत? हे देश महत्वाचे अशासाठी आहेत की त्यांच्या मनामध्ये काहीतरी आशा पल्लवित झालेली आहे आणि एक ज्याला मनोमिलन म्हणतात तसं मनोमिलन होताना तुम्हाला दिसतंय. हे गुरुचं काम असतं. गुरु गुरुपौर्णिमा कालच झाली आणि त्या निमित्ताने आपण सगळ्यांनी शुभेच्छा एकमेकांना पाठवल्या, पण हाताला धरून शिष्याला अंधाराकडून उजेडाकडे नेतो त्याला गुरु म्हणतात. आणि मोदी हा भारताला तशा प्रकारचा विश्वगुरु बनवण्याच्या तयारीमध्ये आहे. हे सगळं तात्विक दृष्ट्या तुम्ही म्हणाले सगळं ठीक आहे, पण ह्या सगळ्याचा उपयोग काय? त्याचा उपयोग आहे कारण ह्या देशांना केवळ त्यांची साधन संपत्ती लुटून देण्याकडे लोकांनी कल दाखवला असं नाही, त्यांच्या डोक्यावरती अनेक प्रकारच्या गोष्टी लादल्या गेल्या. उदाहरणार्थ संरक्षण साहित्य, भरमसाठ दराने त्यांना संरक्षण साहित्य विकलं गेलेलं आहे आणि मजबुरी आहे, दुसरं कोणी नव्हतंच. आज भारत तसं म्हणत नाही. भारत जे काही साधन संपत्ती द्यायची, त्यांना संरक्षण सामग्री द्यायची म्हणतो, त्याची किंमत वाजवी ठेवली गेलेली आहे. ते सगळं वापरून ऑपरेशन सिंदूरमध्ये जे काही हत्यारं वापरली गेली ती किती प्रभावीरित्या वापरली जातात ह्याचं डेमॉन्स्ट्रेशन झालेलं. आणि मग ते बघितल्यानंतर हा ठीक आहे बाबा, मी हे विकत घेतलं तर माझं पण संरक्षण होऊ शकेल अशी आशा मनामध्ये आहे. तेव्हा डिफेन्स प्रोडक्शन आणि डिफेन्स एक्सपोर्ट्स ह्या दोन महत्वाच्या बाबी ज्या आहेत त्या भारताने संपूर्ण जगासमोर ठेवलेल्या आहेत. ज्यांना ते परवडत नाही, भरमसाठ दराने सामग्री घेणं परवडत नाही, त्यांच्यासाठी भारत मदतीसाठी उभा आहे, ही खूप मोठी गोष्ट असते. आणि एक लक्षात घ्या, ज्या वेळेला एखादी एखादा देश हा महाशक्ती होणार का असा प्रश्न जेव्हा आपल्या मनात असतो तेव्हा एक गोष्ट आपण कायम मनात ठेवली पाहिजे की जोपर्यंत तुम्ही तुमचं लष्करी सामर्थ्य दाखवत नाही तोपर्यंत जग तुम्हाला नेता मानायला किंवा एक पोल मानायला, ध्रुव मानायला तयार नसतो, महाशक्ती मानायला तयार नसतो. तशा प्रकारे तुम्ही आज तुमचं लष्करी सामर्थ्य दाखवून दिलेलं आहे आणि त्याच्या समोर दुनिया झुकलेली आहे हे लक्षात घ्या. आणि मग ते जे कोणी पाश्चात्य आहेत, ते युरोपातले असोत नाही तर अमेरिकेतले असोत, कॅनडा असेल, चीन असेल, या सगळ्यांना भारताची धास्ती का वाटते आहे? कारण लष्करी सामर्थ्यामध्ये सुद्धा भारत दमदार पावलं उचलतोय, तंत्रज्ञानामध्ये उचलतोय. ह्या सगळ्या गोष्टी या जेव्हा देशांच्या समोर येतात आणि हे सगळं करत असताना पुन्हा भारत त्यांना लुटण्यासाठी येत नाहीये तर मित्रत्वाच्या नात्याने येतोय. ही एक मोठी बाब ह्या सगळ्यांनी नोंदवलेली आहे. आणि म्हणून जे उत्स्फूर्त स्वागत तुम्हाला मोदींचं होताना दिसतंय त्याचं कारण काय आहे, त्याचं हे गमक आहे. आणि म्हणून म्हटलं की केवळ दुर्मिळ खनिज नाहीत, दुर्मिळ खनिज त्यांच्याकडे आहेत, ती भारताला हवी आहेत आणि भारताचा कसा विकास आहे त्यांचा मोबदला आम्ही त्यांना देऊ, ही व्यापारी दृष्टीने. पण त्यांना जिथे मदत हवी आहे तिथे मदत करणं, मेडिसिनचं असेल, शेती व्यवसाय असेल किंवा लष्करी सामग्री असेल, ह्या सगळ्यांमध्ये भारत मदतीसाठी हात पुढे करतो आहे. ही भावना महत्वाची आहे. कल्पना करा तुम्ही की उद्या युनोमध्ये जर का एखादा ठराव आणायचं म्हटलं तर केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे देश तुमच्या मागे उभे राहतील. ह्या ज्या सदिच्छा आपण निर्माण करतो ह्या मोठ्या आहेत. तुम्ही जर का युनोमध्ये काही सुधारणा या घडवून आणा असा प्रस्ताव ठेवला आणि त्याच्या मागे बहुमत उभं राहिलं तर काय होईल?
जे डुड्ढाचार्य सगळे देश बसलेले आहेत त्यांच्या सीटा का हलल्या आहेत ह्याचा विचार करा. कारण त्यांना कळतंय आता जगाचं राजकारण मोदी कुठे खेचून नेत आहेत. तुमच्याकडे काही फार मोठी शक्ती आलेली आहे असं नाहीये, पण जी शक्ती आलेली आहे तिचा कल्पकतेने वापर कसा करायचा याचा विचार करणारा पंतप्रधान आज आपल्या देशाला लाभलेला आहे. हे आपलं भाग्य आहे. आणि म्हणून विश्वगुरु म्हणजे काय, ती कल्पना काय आणि ती कशी अस्तित्वात येते आहे याचं एक अत्यंत मनोज्ञ असं दर्शन मोदींनी या दौऱ्याच्या निमित्ताने आपल्याला घडवलंय. कुठल्या देशात गेले, काय गेले, तिथे नेमकं काय, हे सगळे तपशील तुम्हाला सगळ्या माध्यमांमधून मिळतील, परंतु त्याचा हा जो धावता आढावा आहे तो मला महत्वाचा वाटला आणि तेवढाच तुमच्यासमोर मांडलाय. आवडला विषय तर व्हिडिओला लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हा मला कल्पना आहे बऱ्याच काळाच्या अंतराने मी तुमच्या भेटीला येते आहे, तरी सुद्धा तुम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघता, प्रेमाने वाट बघता, ह्याच्यासाठी खरोखरच कृतज्ञ आहे. नमस्कार.